मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. हा आहे आपला नवीन ब्लॉग. आज आहे दत्त जयंती, तर तुम्हाला दाखवणार आहोत दत्त जयंतीचे उत्सव जे काही होतात गगनगडावर आणि गगनगडाची माहिती देणार आहोत. पण हा जो ब्लॉग आहे हा पर्टिक्युलरली गगनगडाच्या माहितीसाठी आपण तुम्हाला याच्यामध्ये गगनगडाची माहिती देणार आहोत. तर let's go.
आता दिले मी.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत विठलाई देवीच्या मंदिरात. विठलाई देवीच्या मंदिराचा इतिहास असा आहे की मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ जे आहेत आपल्या नवनाथांमधले, ते मच्छिंद्रनाथांना एका सोन्याची वीट भेटलेली, तर ते गोरक्षनाथापासून ती वीट लपवत होते. ती गोरक्षनाथांनी बघितली आणि आपल्या जिथे गगनगडावर जिथे आता आपण आहोत तिथे बघा इथे टाकली. हे जे आता देवीचं मंदिर आहे छोटंसं, ते पाठीमागे दिसू शकतात, तिकडे टाकली आणि बोलले की एका विटेचं काय, म्हणून गोरक्षनाथांनी हा गगनगड जो किल गड आहे तो पूर्ण सोन्याचा बनवला. आणि ते हे स्थान आहे आणि ह्याचा उल्लेख आपल्या नवनाथांच्या ग्रंथांमध्ये पण होतो. जे मित्रांनो, गेल्या वेळेस आपण ब्लॉग बनवलेला त्याच्यामध्ये ही कमेंट आलेली की हे मस्जिद आहे. तर मित्रांनो, हे मस्जिद नसून गहिनीनाथांचं स्थान आहे आणि याचा स्पष्ट उल्लेख आपल्याला नवनाथ ग्रंथामध्ये व गुरुसप्तशतीमध्ये आहे गुरुसप्तशतीमध्ये आहे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, हा आपला गगनगड किल्ला आहे, तो शिवकालीन किल्ला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळीचा. तर ही जी तुम्हाला समोर दिसते आहे बघा, ही ही तटबंदी आहे, किल्ल्याची तटबंदी जी असते ती आहे. आणि खाली पूर्ण अशी दरी आहे, तुम्ही बघू शकता. आणि तो घाट जातो आपला आणि खाली पूर्ण अशी दरी आहे, दूर दूरपर्यंत तुम्हाला तो दरी दिसेल, खोल आहे. आणि आपल्या सगळ्या सह्याद्री पर्वताच्या रांगा. टिंग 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 टिंग. शिवकालीन किल्ला असल्यामुळे बघा इकडे आपण गुहेरी मार्ग, गुप्त मार्ग म्हणू शकतो. जेव्हा शत्रू यायचा, जर जर पळून जायची वेळ आली तर हे बघा इकडनं गुप्त असा मार्ग आहे, ज्याला इंग्लिशमध्ये सिक्रेट टनल म्हणू शकतो तुम्ही. हे बघा.
दक्षिण बुरुज या साईडला आहे आणि इकडे जे उत्तर बुरुज तो तो बघा, हा उत्तर बुरुज आणि पंचवट पंचवटी मार्ग जिथे आता भाविक तुम्ही जाताना बघू शकता आणि तोच रस्ता गगनगड प्रदक्षिणा मार्ग म्हणून आहे बघा. आता आपण चाललो आहोत दक्षिण बुरुज मार्ग, दक्षिण बुरुजच्या इथे. सह्याद्रींच्या कुशीत वाघ, मराठा आणि वाऱ्यांशिवाय अजून कोण जाऊच नाही शकत. तर मित्रांनो, हे आता तुम्हाला होल दिसतं स्क्वेअरमध्ये. तर इकडनं शत्रू जर खालना वर येत असेल, दरीतनं वर असेल असेल तर आपले मराठी मावळे जे होते ते त्याच्यावर हमला करण्यासाठी गरम तेल व इतर त्यांचे जे हत्यार होते तिकडनं आक्रमण करायचे. हरभरे असतं ते. तर मित्रांनो, जिथे आता मी उभे आहे बघा, डोंगराचा एक भाग आहे. तरी गुरु सप्तशतीमध्ये उल्लेख आहे की गगनगिरी महाराजांनी हात लावल्यावर जसे आपले कपाटाचे दरवाजे खोलतात तसे डोंगरामधनं डोंगराचे दोन हिस्से झालेले आणि त्याच्यामध्ये मोठे मोठे साधू संत मोठे मोठे साधू संत बसले होते. आणि असं ठिकाण असं गगनगिरी महाराजांनी दाजीपूरला केलेलं, पण आता त्याचं प्रतिस्वरूप म्हणू शकतो आपण ते इथे आपल्या गगनगडावर आहे. तर आपण त्याची सेवा करतो, सगळं साफ करतो आणि ते आता आपण केलं आहे. तुम्ही बघू शकता, आपण सगळं साफ केलं, झाडू घेतलं. मित्रांनो, बोर्डानुसार आपण आलो. हा आहे सात कमानी कुंड. त्याच्यामध्ये पाठी आहे सात कमानी कुंड. तर इथे सात कमानी आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आणि लास्टचा सात. तर बघा, हे कुंड आहे, भरपूर खोल आहे. इथे गगनगिरी महाराज जे आहेत ते तपस्याला बसायचे.
म्हातारा देवाचा उल्लेख ऐकलाय, म्हणजे वाचनामध्ये आहे.
वरती घ्यायची.
म्हातारा देव त्यांना म्हातारा देव म्हणे.
हा, बरोबर, माहिती आहे माहिती आहे.
आणि आम्हाला सांगायला यायचे महाराजाला, कोण महाराज?
त्याचा उल्लेख वाच.
म्हातारा देव ना, त्याला सांग सात वाजल्याशिवाय येणार नाही.
हा. अच्छा.
चार वाजता आले, सात वाजेपर्यंत गेले, हल्ले नाही, थांबून राहिले. आणि परत सांगत होते, आले होते, तुम्हाला ना म्हातारा देव म्हणतात.
कटर दे.
ते म्हणते तर बरोबर आहे, ते त्यांचं म्हाताराच आहे मी,
हा हा.
असे बोलायचे.
हा जो मार्ग आहे ना,
आणि आम्हाला खा भूक लागली म्हणून गवताची काडी दिली आणि याच्यापेक्षा बारीक एक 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 एवढी एवढी का पोट भरलं ना, संध्याकाळी आम्ही जेवलाच नाही,
हा. बापरे.
एवढं आहे. म्हणून आम्ही हे स्थान सोडत नाही का हे म्हणलं.
बरोबर.
मौन व्रत होता ना तुमचा?
झालं असं की
आज त्यांचं पारायण करतात ते.
मी जांजूस पाण्यावर होतो ना, तर मला तिथं मौन हे करायला दिलं नाही का, पारायण करताना मग मौन धरायचं. पण तिथे जांजूवती ताई आणि पांडुरंग महाराज वारले बिचारे ते. तर म्हणाले तुमचा पुढचा सातव्या दिवशीचा कार्यक्रम करणार तर आम्हाला कसं समजणार, तुम्ही काय लिहून दिलं तर त्यांना वाचता येत नाही, मला वाचता येत नाही.
हा. बरोबर.
मारेल ना तोंडावर ब्लेड.
तर काय झाले, गगन बाबांनी असा चमत्कार केला, तिथं वाघ गौर आणि पलसून खतरनाक प्राणी.
काय आहे ते आता काय करतो काय आहे
आणि
कटर आहे ते, कटर.
कसं ना आता काय ते खोललं नाही.
काय केलं?
अगरबत्ती आहे ती लावा येते ती धूप अगरबत्ती आहे ना,
हा, अगरबत्ती पाकून. हा, ते त्याच्यासाठी. हा, धूप अगरबत्ती.
काय
लावा येते.
प्रसादी घ्या.
प्रसादी मास्तर, प्रसादी घेऊन ये.
बाबू, हे प्रसादी घे.
हा जर विश्वास ठेवला तर तुमच्या आयुष्यात कधीच काय कमी पडणार. बरोबर. तसं झालं. आता तुम्ही लग्नाचं म्हटलं ना, मंगळवार गुरुवार लोक माझ्याकडे पत्रिका घेऊन येतात.
बरोबर.
पण त्या लग्न होत नसेल, कोणाला मूल होत नसेल, तर सांगितल्याप्रमाणे चैतन्य सांगितल्याप्रमाणे एक बाईला बारा वर्षाला मुलगी झाली.
हा.
तर मित्रांनो, आपल्या गगनगडावर, आपल्या पूर्ण गगनगडावर बावन्न कुंड आहेत, फिफ्टी टू कुंड आहेत. आणि हा आपण जो आता बघितला तो सात कमानी कुंड, हे बघा तुम्हाला दाखवला. आणि आता आपण अजून तीन कुंड बघायला जाणार आहोत. तर मित्रांनो, हे एक कुंड आहे, ह्याचं पाणी गोड आणि मधुर आहे. आपण समुद्रापासनं, समुद्र सपाटीपासून किती वर आहे, आरामात दोन हजार पाचशेच्या म्हणजे बा पंचवीसशे फीट वर असूनही ह्याचं पाणी गोड आणि एकदम क्रिस्टल क्लिअर आहे, बघू शकता. हे बघा.
बोल.
तर मित्रांनो, अजून दोन कुंड बाजूला पण आहेत, पण तिथे जायचा तर रस्ता नाही आहे.
कोण राहू इथे?
बघा, इथे छोटस असं कुंड आहे, आतमध्ये गुहेत आहे. हो, आवाज गुंजतोय.
आपण जाणार आहोत पंचवटी कुंडाकडे. जो राजापूरला गंगेचं पाणी येतो तो गगनगिरी महाराजांनी सांगितलं की इकडनं येतो, तो तुम्हाला दाखवूया.
मित्रांनो, आता आपण पंचवटीला आलो आहोत. इकडे पंचवटी म्हणतात कारण की इथे पाच कुंड एकत्र आहेत. हे बघा, एक, दोन, दुसरा, तिसरा, चौथा आणि ते वाडी आहे पाच.
तर मित्रांनो, इथे गगनगिरी महाराज बसायचे आणि इकडनं पूर्ण सह्याद्री, पूर्ण जगभराकडे लक्ष ठेवायचे.